कार्तिकीचा सोहळा चला जाऊ पाहू डोळा आले वैकुंठ जवळा सन्निध पंढरिये. पीक पिकले घुमरी प्रेम न समाये अंबरी अवघी मातली पंढरी घरोघरी सुकाळ. चालती स्थिर स्थिर गरुड टकयांचे भार गर्जती गंभीर टाळ श्रुती मृदंग. मिळालिया भद्र जाती कैशा आनंदे डुलती शूर उठावती एक एका आगळे. नामामृत कल्लोळ वृंदे कोंदली सकळ आले वैष्णव दळ कळी काळ कांपती. आस करीती ब्रह्मादिक देखुनी वाळवंटीचे सुख धन्य धन्य मृत्युलोक म्हणती भाग्याचे कैसे. मरणमुक्ती वाराणसी पितृ पितृऋण गया नासी उधार नाही पंढरीसी पायापाशी विठोबाच्या. तुका म्हणे आता काय करणे आम्हा चिंता सकळ सिद्धींचा दाता तो सर्वथा नुपेक्षी. साधकाहो, आपल्या डोळ्यांनी आपण कार्तिकीचा सोहळा पाहू. चला, पंढरीच्या जवळ साक्षात वैकुंठच आहे. तिथे हरिनामाचे अपार पीक पिकलेले आहे. प्रेम गगनात मावेनासे झाले. सारी पंढरी त्यामध्ये मस्त झाली आहे. घरोघरी सुकाळ झाला आहे. भक्तगण स्थिरपणे चाललेले आहेत. गरुडध्वजांचे भार त्यांच्याजवळ आहेत. टाळ मृदुंगाच्या नादात गंभीरपणे नामघोष करीत आहेत. हत्तींचा कळप जसा डोलत असावा त्याप्रमाणे एकाहून एक श्रेष्ठ असे विष्णुभक्त आनंदाने डोलत आहेत. श्रीहरीच्या नामामृताच्या घोषात भक्त समुदाय कों कोंदाटून गेलेला आहे. आणि अशा प्रकारे हे विष्णुदासांचे सैन्य आलेले पाहून कळी काळालाही कंप सुटलेला आहे. पंढरीतील वाळवंटामधील हे सुख पाहून ब्रह्मादिक देवही त्यांची इच्छा करीत आहेत. हा मृत्यूलोक धन्य आहे, येथील लोक भाग्यवंत आहेत असे ते म्हणतात. काशीत मरण आले तर मु काशीत मरण आले तर मुक्ती मिळते. गयावर्जन केल्याने पितृऋणातून मुक्तता मिळते. पंढरीत विठ्ठलाच्या चरणापाशी मात्र अशा प्रकारची उधारी नसते. तिथे सर्व काही रोखण्याचा मिळते. तुकाराम महाराज म्हणतात, आता आम्हाला चिंता करण्याचे कारण काय? सर्व सिद्धी देणारा श्रीहरी आमची कधीही उपेक्षा करणार नाही.